नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका वेगळ्याच पण सध्या ऋतुमानानुसार थंडीच्या ऋतूमध्ये आपल्या त्वचेची काळजी कशी घेता येईल आणि त्वचा चमकदार तसेच मुलायम आणि निस्तेज होण्यासाठी घरगुती असे काय उपाय करता येतील हे पाहणार आहोत. खोबरेल तेलामध्ये फक्त या काही दोन गोष्टी मिसळा आणि वयाच्या 60 वर्षापर्यंत तुम्ही चिरतरुण दिसाल असे काही सोपे आणि घरगुती उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. हिवाळ्यामध्ये त्वचेची काळजी कशी घ्यावी? नारळाच्या तेलामध्ये वृद्धत्व विरोधी काही गुणधर्म असतात, त्यामुळे त्याचा उपयोग करून त्वचा तरुण ठेवण्यासाठी तुम्ही त्याच्यामध्ये काही पदार्थ मिक्स करून आपल्या चेहऱ्याला लावल्यास तसेच त्वचेला सगळ्या शरीराला लावल्यास आपली त्वचा अगदी सतेज होऊन कोरडेपणा नाहीसा होईल. तुमचे वय जर 35-40च्या दरम्यान आहे आणि यावर तुमच्या त्वचेवर सुरकुत्या किंवा काळे डाग कधीच दिसू नयेत म्हणून तुमची त्वचा नेहमी तरुण आणि निरोगी दिसावी अशी तुमच्या इच्छा असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना आणि सहकाऱ्यांना त्वचेसाठी अँटी एजिंग क्रीम्स आणि लोशनची नावे विचारता, तर आता ते करण्याची तुम्हाला गरज नाही. निरोगी, मुलायम आणि तरुण त्वचेसाठी आवश्यक असलेले घटक तुमच्या घरात आणि स्वयंपाकघरात सहज मिळू शकतात, मात्र अनेकांना या सगळ्याची माहिती नसते. अशीच एक गोष्ट म्हणजे नारळाचे तेल, ज्याचा वापर त्वचेच्या काळजीसाठी केला जातो. आजीच्या उपचारापासून ते आयुर्वेदिक उपायांपर्यंत त्वचा तरुण ठेवण्यासाठी खोबरेल तेलाचा वापर कसा केले जाऊ शकतो आणि ते त्वचेवर लावण्याची योग्य वेळ कोणती हे आपण आता जाणून घेऊया. कोरफड ॲलोवेरा जेल सह खोबरेल तेल त्वचेवर वापरल्यास काय परिणाम होतो हे आता बघूया. खोबरेल तेलात थोडेसे कोरफडीचे जेल मिसळून त्वचेवर लावल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होण्यास मदत होते. ॲलोवेरा जेलमध्ये दाहक विरोधी गुणधर्म असतात, ज्यामुळे त्वचेची जळजळ कमी होते. कोरफड त्वचेला आर्द्रता देखील प्रदान करते आणि ती हायड्रेट ठेवते, त्यामुळे त्वचा थंड होते, त्वचा मुलायम होते. त्वचेवरील सुरकुत्या किंवा बारीक रेषा टाळण्यासाठी कोरफड जेल हा एक उत्तम उपाय आहे. अशा प्रकारे 2-2 चमचे खोबरेल तेल आणि ऑलिव्ह ऑइल मिक्स करून ते तुमच्या त्वचेवर लावून रात्रभर राहू द्या आणि सकाळी चेहरा धुवून टाका. तुमचा चेहरा अतिशय सुंदर, कोमल, मुलायम होईल.
आता मधाचा वापर कसा करायचा हे देखील आपण बघूया. मध हे एक नैसर्गिक मॉइश्चरायझर आहे, जे केवळ त्वचेला आर्द्रता प्रदान करत नाही तर बॅक्टेरियाच्या वाढीस देखील प्रतिबंध करते. नारळाच्या तेलात मध मिसळून चेहरा आणि शरीरावर लावा. हे मिश्रण त्वचेला खोल आर्द्रता प्रदान करते. कोरड्या त्वचेची तर समस्या गायबच करते. कोरफडीचा असाही वापर खोबरेल तेलाबरोबर आपण करू शकतो. कोरफडीमध्ये नैसर्गिक हायड्रेटिंग गुणधर्म आहेत, जे त्वचेला थंडपणा, आर्द्रता प्रदान करतात. ओलाव्यासाठी तुम्ही ताजे कोरफड, ॲलोवेरा जेल नारळाच्या तेलात मिक्स करून चेहरा आणि शरीरावर लावू शकता. त्यामुळे त्वचा सुधारण्यास देखील मदत होते. व्हिटॅमिन ईचे तेल त्वचेसाठी अतिशय पोषक आहे. तुम्ही नारळाच्या तेलामध्ये व्हिटॅमिन ईचे कॅप्सूलचे द्रव पेस्ट घालून मिक्स करून चेहऱ्यावरती दररोज लावू शकता. यामुळे तुमची चेहरा निरोगी आणि चमकदार होईल. ऑलिव्ह ऑइल हे देखील एक प्रभावी हायड्रेटिंग एजंट आहे. त्यामुळे मऊ आणि गुळगुळीत त्वचा राहते. नारळाच्या तेलात ऑलिव्ह ऑइलचे काही थेंब घाला आणि ते त्वचेवर लावा. यामुळे तुम्हाला त्वरित आराम मिळेल, तुमची त्वचा चमकदार होईल. तर असे काही पदार्थ नारळाच्या तेलामध्ये मिक्स करून तुम्ही चेहऱ्याला नियमितपणे लावल्यास चेहरा नक्की चमकदार होईल. तर आजचा व्हिडिओमधील माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.